नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत विधवा, लेखिका कल्पना सावळे, सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. रागिणी आणि राघव यांचं लव्ह मॅरेज. गेली 5 वर्ष झाली एकाच कंपनीत कामाला होते. सुरुवातीला अगदी हिंदी सिनेमात घडावं तसंच घडलं. आधी छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं, मग हळूहळू मैत्री, मग जिवलग मित्र आणि शेवटी ते कधी एकमेकांच्या प्रेमात पडले कळलेच नाही. खरं तर दोघांच्या घरून लग्नाला परमिशन नव्हती. रागिणीच्या घरच्यांना राघव पसंत नव्हता, तर राघवच्या घरच्यांना रागिणी पसंत नव्हती. पण दोघांनी प्रेमाच्या पुढची पायरी ओलांडली होती. रागिणीची बदनामी होऊ नये म्हणून दोघांनी घरच्यांचा विचार न करता कोर्टात जाऊन लग्न उरकले. दोघांचा संसार सुरू झाला. राघव, अरे मला असं वाटतं की आपण लग्न करून चूक तर केली नाही ना? चूक? आता लग्नाला 6 महिने होत आले आहेत आणि तुला असं वाटतंय? रागिणी पोटावर हात फिरवत म्हणाले. अरे आपलं काही नाही, पण हा जीव जगात आल्यानंतर त्याचं जग फक्त आपण दोघेच ना. आपल्या घरचे कुणीच तयार होत नाहीत पुन्हा एकत्र यायला. ते माहीत आहे मला, पण जर का हे लग्न केलं नसतं तर तुला उत्तरं द्यावी लागली असती जगाची, तुला त्रास झाला असता. मग आपण जे काही केलं ते अजिबात चुकीचं नाही यावर मी ठाम आहे. राघव गेला आणि मस्त गरमागरम चहा करून घेऊन आला. हे घे चहा. अरे मला कॉफी हवी होती. नो, तू नाही घेऊ शकत कॉफी. अरे वा, हे खाऊ नकोस, ते खाऊ नको, बरीच माहिती गोळा केली वाटतं. मग तुला काळजी नाही पण मला आहे, म्हणून गरोदरपणाची माहिती घेत असतो मी. चल उठ आता, जरा फ्रेश हो. असा मरगळलेला चेहरा मला नाही आवडत. माणसाने कितीही त्रास असला, कितीही दुःख असलं तरी हसत राहिलं पाहिजे. जा जरा मेकअप करून ये बरं. अरे मी एवढी दमली आणि तुला काय रेडी हो. उठ ग. रागिणी रेडी झाली. मग डॉक्टरांकडे गेले. बाळाचं वजन थोडं कमी होतं म्हणून डॉक्टरांनी जरा तिला आराम करायला सांगितलं. घरी येताना, रागिणी तुला राग येणार नसेल तर प्लीज तू घरी थांब, नोकरी सोडती. रागाचं नाही रे, पण आपण जे घर घेतले त्याचा हप्ता, परत दवाखान्याचा खर्च, हे सगळं होईल का मॅनेज? होईल ना, का नाही होणार? खर्च करणं आपल्या हातात आहे आणि आता बाळ येणार म्हणजे आपल्याला बचतही करावीच लागेल. मला तर सुंदर अशी तुझ्यासारखी परी पाहिजे आहे, म्हणजे नटून थटून माझ्या मांडीवर बसून हक्काने रागवणारी, मस्त्या करणारी. हां बास झालं, हवेत उडू नका, खाली उतरा, गाडी चालवत आहात याचं ध्यान ठेवा.
हो ग, मी काय लहान आहे का आता? नाही, काय सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात तुला. बाळ झालं की कोण लहान आणि कोण मोठं काहीच कळणार नाही. एवढं बोलून रागिणी हसायला लागली. बास झालं रागिणी, हसणं थांबव. 3 महिने एकटी पडणार आहेस तू आता बघ. अशक्य. नाही, तू वाट बघ. आणि अचानक एक भरधाव गाडी यांच्या गाडीच्या दिशेने आली. तिचा स्पीड जरा जास्तच होता आणि तिचा लाईट डायरेक्ट डोळ्यावर आल्याने राघवला पुढचं काहीच दिसलं नाही. मागे बसलेली रागिणी ओरडली, राघव, राघव, थांब राघव, अरे ब्रेक लाव, थांब थांब राघव. आई! काही क्षणात दोघांचे आवाज बंद झाले. रागिणी साईडला पडली होती तर राघव खूप पुढे जाऊन पडला होता. रागिणी बेशुद्ध पडली. राघवच्या डोक्यातून, कानातून, नाकातून रक्त वाहत होतं. ती गाडी चक्क पुढे जाऊन एका गाडीवर आदळली. अपघात एवढा भीषण होता की बघणाऱ्यांच्या हृदयाचा ठोका चुकला. तिथे असणाऱ्या लोकांनी ॲम्ब्युलन्स बोलावली आणि दोघांना हॉस्पिटलमध्ये नेले. पण राघव तर जागच्या जागीच ठार झाला होता असं वाटत होतं. रागिणीला काही जास्त लागलं नव्हतं, पण ती शुद्धीवर नव्हती. औषधं दिली आणि साधारण 12 तासाने ती शुद्धीवर आली. शुद्धीवर आल्याबरोबर ती ओरडली, राघव, राघव, आणि पोटाला हात लावला. बाळ, माझं बाळ. मॅडम शांत व्हा, नशीब बलवत्तर आहे तुमच्या बाळाचं. तुम्हाला लागलं पण तुमच्या बाळाला काही झालं नाही. तिचे दोन्ही डोळे अश्रूंनी डबडबले. डॉक्टर राघव, राघव, तुमच्या घरचं कोणी असेल तर सांगा, म्हणजे त्यांचा काही कॉन्टॅक्ट असेल तर सांगा. हो, मी देते, पण राघव कुठे आहे? प्लीज डॉक्टर सांगा ना, बरा आहे ना तो? मॅडम तुम्ही आधी बऱ्या व्हा, मग बोलू आपण. तिने दोन्हीकडचे नंबर दिले. हॉस्पिटलमधल्या सिस्टर्सने त्यांना बोलावून घेतले. राघवचे आई बाबा आणि भाऊ तर रागिणीची बहीण आणि आई वडील आले होते. त्यांना जेव्हा कळलं की राघव हा अपघाताच्या ठिकाणीच ठार झाला आहे, तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आई, अगं वहिनीला भेटून घे, ती एकटी पडली बिचारी. तिचं काय करू आता, तिनेच गिळलं माझ्या मुलाला. सर, आम्ही अजून त्यांना ही बातमी दिली नाही. प्लीज तुम्ही पण काळजी घ्या, कारण त्यांची तब्येत जरा नाजूक आहे. रागिणीचे आई वडील आणि बहीण तिच्या रूममध्ये गेले. त्यांच्या पाठोपाठ दीर रोहन रागिणीच्या रूममध्ये गेला. त्या सगळ्यांना बघून तिच्या चेहऱ्यावर हास्य आले. किती छान, तुम्ही सगळे एकत्र. आई, बाबा यांना पाहून ती रडायला लागली. रडू नको बाळा, सगळं ठीक होईल. बाबा, तुम्ही बघितलं राघवला? कसा आहे तो? बोलला का नाही तुमच्याशी तो? की अजूनही राग तसाच आहे? कुणी काहीच बोललं नाही. रोहन, तू भेटलास का? अरे मी एवढं बोलत आहे पण तुम्ही सगळे शांत का? तेवढ्यात नर्स आली. मॅडम, तुम्ही जरा शांत व्हा आणि तुम्ही सगळे बाहेर जा. मालिनी म्हणाली, मी तिची बहीण आहे, मी थांबते. बरं. बाकी सगळी मंडळी राघवची बॉडी घेऊन घरी गेली. मग अंत्यसंस्कार झाले. मालिनी, अगं कसा आहे राघव? तू बघितलं का त्याला? रागिणी, तू शांत झोप. आता कसलाच विचार करू नको आणि बाळाला पण आराम करू दे. रागिणी झोपी गेली. 2 दिवसांनी तिला हॉस्पिटलमधून सोडण्यात आले. ताई, अगं तू आता आमच्याकडे राहायला ये. नाही नाही, राघवला अजिबात आवडणार नाही ते. अगं आम्ही एक मिनटं एकमेकांना सोडून राहत नाही. आता तर किती तास झाले आहेत. मला घरी सोड बाई तू. तो का आला नाही मला भेटायला? आता रागवणार आहे मी त्याला. मालिनीने वडिलांना फोन केला. बाबा, ती घरी यायला नाही म्हणते. मी थांबते तिच्याकडे. आता तुम्ही माझी बॅग घेऊन या. तिला एकटीला सोडता येणार नाही आता. ती घरी आली. दरवाजा उघडल्याबरोबर तिला राघवचा फोटो दिसला. त्याला हार लावलेला होता. ते बघितल्याबरोबर रागिणी चक्कर येऊन खाली पडले. मालिनीने पटकन ग्लास भरून पाणी आणलं आणि तिच्या तोंडावर मारलं. ती शुद्धीत आली. मालिनी, अगं हे काय होऊन बसलं गं? तो एकटाच होता मला समजून घेणारा आणि आता माझा हक्काचं इथे कोणीच नाही गं. ताई, तू शांत हो आधी. आम्ही मोठ्यांचं ऐकलं नाही म्हणून शिक्षा मिळाली आम्हाला. आता मी काय करू? कोणासाठी जगू? ताई, अगं जरा इवल्याशा जीवाचा विचार कर. बाकी कोणाचा विचार नको करूस. तिने पोटाकडे बघितलं आणि रडणं बंद केलं. काही दिवस तिने स्वतःला रूममध्ये बंद करून ठेवले. मालिनीने आई वडिलांना खूप समजावलं आणि मग ते रागिणीकडे राहायला आले. आईला बघितल्याबरोबर ती आईच्या गळ्यात पडली आणि ढसाढसा रडायला लागली. बाळा, शांत हो. अगं नशिबाच्या पुढे कोणाचं चालते? आवर स्वतःला आणि चल आपल्या घरी. आई, हे घर आमच्या आठवणींनी भरलेलं आहे. हे कसं सोडू? माझ्या बाळाला मी इथे मोठं होताना पाहायचं आहे मला. त्यानंतर आई वडिलांचे येणे जाणे वाढले. काही दिवस गेले. मग तिने नोकरी सुरू केली, कारण दुसरा पर्याय नव्हता. ऑफिसमध्ये तिची एक बेस्ट फ्रेंड होती, नताशा. तिने बरीच तिची मदत केली. तिला त्याच्या आठवणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. असेच दिवस चालले होते. एक दिवस नताशा रागिणीला म्हणाली, अगं जरा व्यवस्थित ये ना ऑफिसला. आधी किती मस्त यायचीस, आता मात्र एकदम थकलेली. जरा काजळ, पावडर, लिपस्टिक लावत जा. अगं आता मी पहिल्यासारखी राहिली तर लोक मला नावं ठेवतील. विधवा आहे ना मी. तू कोणत्या जमान्यात राहतेस? त्या दिवशी मी कामानिमित्त बाहेर गेले तेव्हा राघवच्या घरची माणसं मला दिसली. त्यांनी मला जाताना टोमणा मारला, हिला तर काहीच फरक पडला नाही. नवरा गेला तरी मस्त जगत आहे ही. आता किती दिवस दुःख करत बसणार आहेस मग? आणि तुला काय वाटते, तू अशी दुःखी राहिली तर लोक नावं ठेवणार नाहीत? तुझं जगणं. नताशाचं बोलणं पूर्ण होत नाही तोच तिला जोरात पोटात दुखायला लागले. कामाच्या ठिकाणावरून तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. मग आई वडील गेले. 5-6 तासानंतर तिला मस्त गोंडस, अतिशय सुरेख अशी मुलगी झाली. राघवचं स्वप्न पूर्ण झालं होतं. हे बघून रागिणी खुश झाली. जणू तिच्या आयुष्यात एक आशेचा किरण उगवला होता. तिच्या जगण्याला आता अर्थ आला होता.
तिला असे वाटत होते, जरी राघव गेला असला तरीही त्याच्या प्रेमाची आठवण तो सोडून गेला होता. तिला बघून रागिणीचं वागणं बदललं आणि आयुष्य बदलून गेलं. ती आता आनंदी राहू लागली. तिच्यात ती पूर्णतः गुंतून गेली. असे आनंदाचे दिवस भराभर जाऊ लागले. कधी कधी मात्र राघवची आठवण आली की डोळ्यातील अश्रूंना वाट मोकळी करून द्यायची. आई आता तिच्या जवळ राहायला आली होती. लवकरच रागिणी कामावर जायला लागली होती. कारण तिच्या पुढे आता एक मोठे ध्येय होते, ते म्हणजे आपल्या मुलीला खूप मोठं करायचं. आता राशी 1 वर्षाची झाली होती आणि नेमकी संक्रांत आली होती. तिलाही बाकीच्या मुलांप्रमाणे तिचं बोरन्हाण करायचं होतं. आई, अगं तिचं बोरन्हाण करायचं का? इच्छा तर माझी पण आहे बाळा, पण लोक काय म्हणतील? रागिणी काहीच बोलली नाही. तिचा चेहरा बघून मालिनी म्हणाली, करायचं की, त्यात काय एवढं? काय काय लागते बघ, मला सांग, मी आणून देते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी राशीचं बोरन्हाण करायचं ठरवलं. मालिनी शेजारच्या बऱ्याच बायकांना बोलवायला गेली. त्या दिवशी नताशासुद्धा आली होती. 5 वाजता सगळ्यांना बोलवलं होतं. 6 वाजत आले तरी पण कोणी आलं नव्हतं. रागिणीच्या मनात विचारांचे चक्र चालू झाले. मी चूक तर केली नाही ना सगळ्यांना बोलवून? सगळे माझ्याबद्दल काय विचार करत असतील? तेवढ्यात एक आजी फक्त येऊन बसल्या. घरात रागिणी, नताशा, मालिनी आणि तिची आई यांची कुजबूज म्हातारीच्या कानावर पडली. पोरी, 2 मिनिटं थांब हं, मी आणते सगळ्यांना बोलवून. आजी तुम्ही थांबा, मी आणते. अगं नाही, मी सगळ्यांना ओळखते इथे, लगेच आणते बोलावून. म्हातारी गेली आणि सगळ्यांना बोलावून आणलं. साधारण अर्ध्या तासात 8 ते 10 जणी गोळा झाल्या. आता आरतीचं ताट आणलं आणि रागिणी ओवाळायला येईल तोच एक बाई म्हणाली, अगं शुभ कार्याला का अशुभ बनवते, तू नको ओवाळू. रागिणी हिरमुसली झाली आणि मागे सरकली. तेवढ्यात आजी म्हणाली, पोरी ओवाळ गं, तुझी मुलगी आहे ती, तू कसं वाईट विचार करशील तिच्याबद्दल, लोकांकडे लक्ष नको देऊस. पण आजी, अहो ती विधवा आहे. मान्य आहे ती विधवा आहे, पण त्याच्यात तिची काय चूक? सांगा की, सांगा कोणीतरी. चूक तिची नाही, पण हे जुन्या काळापासून सुरू आहे, मग आपणही पाळलं पाहिजे ना. बायका आहेत ना बाकीच्या ओवाळायला, मग हे बदलायचं कोणी? ती तिची आई आहे. विधवेने हळद कुंकू लावू नये, कपाळ पांढरं ठेवायचं की हळद कुंकू हे तर आपण कुमारी असल्यापासूनच लावतो, मान्य आहे, सिंदूर नाही लावत. पण नवरा गेला म्हणून आपण आपलं आयुष्य का नाही जगायचं? तिलाही अधिकार आहे जगण्याचा, चार चौघीसारखं नटण्याचा. तिची इच्छा का मारावी तिने? सगळे सण, पूजा, कार्यक्रम करू द्या ना तिला आनंदाने साजरे.
नताशा त्यावर म्हणाली, नवरा गेला म्हणून त्याग करायचा का सर्व गोष्टींचा? हा कुठला न्याय? ती विधवा झाली आहे, पण ती अजून जिवंत आहे. तिलाही मन आहेत, भावना आहेत. त्या का म्हणून तिने मारायच्या? सगळीकडे शांतता पसरली. आजीने तिला ओवाळायला सांगितलं आणि हळदी कुंकू पण द्यायला सांगितलं. कार्यक्रम आनंदात पार पडला. सगळ्या जणी आपापल्या घरी निघून गेल्या. आजी, अहो तुमच्यामुळे मी आज. बस पोरी बस. अगं बोलायला शिक जरा, नाहीतर ही लोकं तुला जगून देणार नाहीत. आजी खूप काही बोलत होती आणि रागिणी ते शांतपणे ऐकत होती. आजी, खरंच रागिणी अशी नव्हती, पण आता काय झालं आहे माहीत नाही. तिला जगण्यात, आयुष्यात रस वाटत नाही. आई, तसं नाही गं, पण आजीच्या बोलण्यापासून मला खूप काही शिकता आलं. तुमच्या बोलण्यातून हिंमत मिळाली. मी आत्तापर्यंत फक्त माझ्या दुःखाला कंटाळून बसले होते, पण मला आता माझ्या मुलीसाठी जगायचं आहे. लोक काय काहीही केलं तरी नावं ठेवणारच आहेत, हे मात्र खरं आहे. बघ बाळा, तू नेहमी सकारात्मक विचार कर. अगं दुःखाने कोसळणारी स्त्री मुळात नसतेच, जी खंबीर होऊन लढते ती स्त्री असते. अगं जेव्हा आपण एक इच्छा, जिद्द मनात ठेवतो ना, तेव्हा एक नाही असे हजारो दरवाजे ती खूप मार्ग करून देतील. आई, अगदी बरोबर आहे. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, असं वाटलं की आता जगण्याचे मार्ग पूर्णपणे बंद झालेत, तर जिकडे पाहावे, जिकडे बघावे तिकडे केवळ काळोख दिसला तरीही आपण हिंमत न हरता आयुष्याची लढाई लढले पाहिजे. कारण जीवन जगण्यासाठी एक आशेचा किरण पुरेसा असतो. आणि त्यानंतर रागिणीने मागे वळून बघितले नाही. तिने स्वतःच्या हिमतीवर लेकीला स्वतःच्या पायावर उभं केलं. खरंच अडचणी, संकटं आयुष्यात राहतात, पण आपण त्याला न जुमानता आयुष्यातील आनंद हा वेचून घेतला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात आशेचा किरण हा हमखास येतोच. माझी ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कुणाचे मन दुखवण्याचा काहीही हेतू नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली? त्याचबरोबर कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.